नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rohit Wankhede's Kitchenवर. आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त मी पूर्णही आता देवगिव स्वच्छ असे करून घेतलेले आहेत. देवघरातला कापडसुद्धा बदलला, तिथं दुसरा कापड अथरून अशी छान अशी पूजा करून घेतलेली आहे. फुलं आपले वायाचे राहिले. आता इथं गॅसवटा साजरा असा गॅस पूर्ण पुसून घेते आणि गॅसवटासुद्धा छान असा पुसून घेते आणि आपल्याला गॅसचीसुद्धा अशी पूजा करून घ्यायची आहे. आता इथे मी स्वस्तिक काढून घेतली आणि पूजा करून घेते गॅसची शेगडीची. इथे पूजा करून घ्यायची आणि याला दिवा आणि अगरबत्ती दाखवून घ्यायची, अशी थोडीशी साखर ठेवायची आणि नमस्कार करून घ्यायचा. थोडीशी साखर दाखवून घेते याच्यावर. आणि इथं मी मटकी बनवायला घेतली. एक कांदा घेतला, 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या, एक टमाटर घेतलं आणि अद्रक घेतली आणि थोडंसं सांबार घेतलेला आहे. तर कांदा कट करून घेते. कांदा ते सर्व कट करून घ्यायचं. तर हे मिक्सरला लावून घेते. थोडासा लसण टाकला आणि याची बारीक पेस्ट वाटून घ्यायची आहे. गॅसवर छोटं कुकर ठेवलं, त्याच्यामध्ये तेल टाकलं, जिरं मोहरी टाकून घ्यायची. जिरं मोहरी छान अशी तडतडू द्यायची. जिरं मोहरी छान अशी असा रंग बदलेपर्यंत छान अशी तडतडू दिली की त्याच्यामध्ये सर्वची पेस्ट टाकून घ्यायची. आणि इथं लाल तिखट घेतलं, धनिया पावडर घेतली, हळद घेतली, मीठ घेतलं आणि मसाला घेतलेला आहे. हे सुद्धा याच्यामध्ये छान असं टाकून परतून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित परतून घ्यायचं आणि थोडंसं असं पाणी टाकून परत एकदा असं छान असं परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि ही मटकी याच्यामध्ये टाकायची. आता ही मटकी याच्यात टाकलेली आहे, याला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि एक 10 मिनिटाला मटकीला छान अशी शिजू द्यायची आहे. मी मटकी वाफलून घेतली नाही, अशीच फोडणी घातलेली आहे. बघू शकता आपली मटकी छान अशी शिजत आलेली आहे. आणि इथं मुलांच्या डब्यासाठी काढून घ्यायची, थंड होते. थोडा रस्सा केलेला आहे मी याच्यामध्ये मटकीमध्ये. आणि इथं चपातीसुद्धा छान अशा लाटून घेतलेल्या आहेत. तर छान भाजून घेते चपाती.
आणि अशी टम्मसर फुगते. सकाळी खूप घाई राहते मुलांच्या डब्याची ते. आता इथं चपातीसुद्धा झालेली आहेत. दुसरीसुद्धा करून घेते. छान परतून घ्यायची भाजून. आणि इथं आपली गुरुवारची पूजा गुरुपौर्णिमेची बघू शकता, खूप छान अशी पूजा झालेली आहे. कसं वाटलं तुम्हाला हे व्हिडिओ ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.